त्यासाठी त्यांना तिला हळवीचे लाडू करत आहेत. मी शाळ्याचं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हलीम आणि
काय करते?
खो ओलं खोबरं भिजत घातलेलं आहे आणि हे काजू बदाम तुपामध्ये तळून घेतलेले आहे.
का बाजून? हां हां.
डिंक तळून घेत आहे
आणि हे माझे पाणी आहे.
आणि मग हे मिक्सरमधून सगळे बारीक करून घेणार आहे. मी आधी ड्रायफ्रूट आणि डिंक तळण्यासाठी दोन चमचे तूप घेतलं होतं. आता त्यातलंच हे राहिलेलं तूप आहे. आता ह्याच्यातच हे हळीव आणि खोबरं भिजत घातलं होतं ते त्यात परतवते. चांगलं तुपामध्ये परतवून घेते, त्याचं पाणी पूर्ण आटेपर्यंत. हे दहा खजूर घेतलेले आहेत, आता मिक्सरमधून तेही बारीक करून घेते आहे. आणि इथे ह्याचं पाणी आटेपर्यंत मी याला ठेवलेलं आहे. आणि जरा पाणी यातलं संपूर्ण सोक झालं पाहिजे. पाणी आता यातलं सोकत चाललं आहे मस्तपैकी. आता मी यात गूळ घालते आहे. मी एक वाटी हलीम घेतले आहे, ते भिजून जवळजवळ दोन वाटी झालं, दोन सव्वा दोन वाटी झालं. आणि ह्याच्यात खोबरं मी दोन वाटी घेतलेलं आहे आणि गूळ पण मी दीड वा दीड दीड वाटी घेतलेलं आहे. हे बघा, मी आता त्याचा गुळाचा चांगला पाक करून घेते आहे. गुळाचा चांगला मस्त पाक झालेला आहे. मी याच्यात गूळ थोडंसं कमीच घातले, कारण का मी खजूर घालणार आहे म्हणून. आणि हे तीळ थोडे भाजून घेतलेले आहे, अगदी मला वाटतं पन्नास ग्रॅम मी तीळ भाजून घेतलेले आहे, कारण का हे हाडांसाठी आणि कमरेसाठी चांगले आहेत लाडू केलेले, म्हणून मी तीळ घालत आहे ह्यात. आणि हाडांसाठी तीळ मजबूती देते.
खजूर घालण्याचं कारण कारण का डिलिव्हरीच्या वेळेला आपल्या शरीरातून, महिलांच्या शरीरातून रक्त भरपूर वाया जात बाहेर पडतं. खजूर त्या रक्ताची एक खजूर दिवसातून दोन खजूर खाल्ल्याने आपल्याला रक्ताची आपल्या शरीरात रक्ताची चांगल्या प्रकारे आणि कॅल्शियमयुक्त वाढ होते. म्हणून दिवसातून दोन तरी खजूर खावेत, चांगले असतात.
वो
आता हे चांगलं खजूर घालून मॅश करून घेते.
नहीं करना था।
ह्यात मी हे भाजलेले तीळ घालत आहे आणि हे सगळं मिश्रण असं हे करायचं आहे का त्याने कढई तूप सोडलं पाहिजे आणि हे मिश्रण संपूर्ण असं एकजीव गोळा झालं पाहिजे, असं हलवत ठेवायचं आहे. आता हे मी हे बघा डिंक वाटून घेतलेले ते घातलं आणि ही ड्रायफ्रूटची पावडर. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून घेते आणि थोडीशी वेलची पूड आणि सगळ्यात शेवटी जायफळ. मस्तपैकी आवाज येतोय ना, कढई पाणी त्यातून सोकलं जातं आहे. आणि आता यात मी अजून थोडंसं तूप घालते आहे. अजून थोडंसं फुटायला हवं ते. थंड झालं का मग याचे लाडू बांधायचे. मस्त की बनवून झाले अळीवाचे लाडू. जरासा गार झाल्यावर मस्त वळवायला मिळाले. छान झाले लाडू. तुम्हीही करा आणि खा. आणि माझी ही करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.